महानगरपालिकेच्या तत्वशून्य व भ्रष्टाचारी कारभारामुळे आपल्याला सर्वत्र रस्त्याची दुर्दशा पाहावयास मिळतात. मुंबई असो की पुणे, औरंगाबाद असो की नांदेड, सर्वत्र रस्त्यावर खड्डे की खड्ड्यावर रस्ते हा शोध मोहिमेचा भाग असतो.
महानगरपालिकेच्या तत्वशून्य व भ्रष्टाचारी कारभारामुळे आपल्याला सर्वत्र रस्त्याची दुर्दशा पाहावयास मिळतात. मुंबई असो किंवा पुणे, औरंगाबाद असो की नांदेड, सर्वत्र रस्त्यावर खड्डे की खड्ड्यावर रस्ते हा शोध मोहिमेचा एक भाग असतो. हीच गोष्ट माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आली. यामुळे नुकताच एका केसचा निकाल देताना या संदर्भाची जबाबदारी माननीय न्यायालयाने महानगरपालिकेवर निश्चित केली आहे. जर महानगरपालिकेच्या रस्त्यावरील खड्ड्यामुळे काही अपघात घडला किंवा नुकसान झाले तर ती व्यक्ती आता सरळ महानगरपालिकेविरुद्ध कारवाई करू शकते, असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. यामुळे पैसा खाऊ रस्त्याच्या दर्जाच्या संदर्भात अहवाल देणारे अभियंता व बिल काढून देणारे पदाधिकारी यांना आता उत्तरदायी व्हावे लागणार आहे. नांदेड महानगरपालिकेलाही यापुढे सावध राहण्याची गरज आहे. नांदेडमध्ये रस्त्याच्या संख्येपेक्षा खड्ड्याची संख्या अधिक आहे. यामुळे नांदेड महानगरपालिकेला कधी विषयी कोर्टात जावे लागणार याविषयी नियम नाही.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.